Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील विशेष कक्ष विभागाच्या वतीने सेटनेट परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पेपर क्रमांक 1 करता मंगळवार दिनांक 18 मार्च 2025 रोजी प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. मंगळवारी सकाळी 10:30 वाजता विद्यापीठातील सामाजिक शास्त्र सभागृहात या सेटनेट प्रशिक्षण कार्यशाळेचे उद्घाटन कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या कार्यशाळेत doctor Shashikant Shinde Solapur, doctor Krishna Patil Kolhapur, doctor Brijmohan Dayma Latur, doctor Sarika Dayma Latur हे तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. सेटनेट परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांनी पेपर क्रमांक 1च्या मार्गदर्शनासाठी मोठ्या संख्येने विद्यापीठात उपस्थित राहावे, असे आवाहन कुलसचिव योगिनी घारे यांनी केले आहे.